14 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला विनायकराव पाटील यांच्या समर्थनार्थ सुप्रियाताई सुळे, जयंत पाटील आणि amol kolhe यांच्या जाहीर सभेचा कार्यक्रम होता. या जाहीर सभेच्या स्टेजवर जाऊन अहमदपुरातील maratha आंदोलकांनी maratha आरक्षणासंदर्भातली भूमिका स्पष्ट करा म्हणून सुप्रियाताईंकडे मागणी केली असता निवेदन स्वीकारल्यानंतर सुप्रियाताईंनी maratha बांधवांना जेवून जा असे आवाहन केले. त्यानंतर maratha बांधवांनी सुप्रियाताईंना दिलेले उत्तर ऐका तुम्हीच.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, धन्यवाद.
जय शिवराय. आता आम्ही ऐकतो
तुमचं भाषण ऐकणार होत नाही आम्ही.
सगळ्यांना विनंती करते, आलाय तर जेवून जा.
आम्ही जेवायला नाही, गहू तांदूळ मागायला नाही, आम्ही आरक्षण मागायला. हा, आम्ही आरक्षण मागायला, जेवाय गहू तांदूळ मागायला नाही आम्ही. मला आरक्षण पाहिजे.